श्री स्वामी समर्थ. मी काही लेकीसाठी ओव्या म्हणते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बापान दिली लेक बाई, बापान दिली लेक, विहिरी पाहिल्या पाण्यायाच्या, विहिरी पाहिल्या पाण्यायाच्या. भावान दिली बहीण, कणगे पाहिल्या दाण्यायाच्या. भावान दिली बहीण, कणगे पाहिल्या दाण्यायाच्या. बापान दिली लेक वाटवरच्या गोसाव्याला, वाटवरच्या गोसाव्याला, वाटवरच्या गोसाव्याला. तिच्या गणशिबान पालखी मिळाली बसायाला, तिच्या गणशिबान पालखी मिळाली बसायाला. लेक निघाली नांदाईला, पुढं बंधूजी माग धीर. लेक निघाली नांदाईला, पुढं बंधूजी माग धीर. माझी लाडकी बाई बाळी, मधी धन्याची कोथंबीर. माझी लाडकी बाई बाळी, पुढं धन्याची कोथंबीर. नांदाया जाती लेक, संगशी दोरी साखराची. नांदाई जाती लेक, संगशी दोरी साखराची. नेनंती माझी राधा, कंताच्या राजवाड्याला बाई जाती, राजवाड्याला बाई जाती, राजवाड्याला बाई जाती. नांदाया जाती लेक, वाट लागली काट्याळ्याची, वाट लागली काट्याळ्याची, संग घडी ग पातळाची. वाट लागली काट्याळ्याची, घडी लोळती पातळाची, घडी लोळती लोळती पातगळाची, घडी लोळती. गोऱ्याचं गोरपण बाई, गोऱ्याचं गोरपण, त्याला दिव्याचं लागवून, त्याला दिव्याचं लागवून, दिव्याचं लागवून. माझं एवढं तान बाळ, माझं एवढं तान बाळ, माझं एवढं तान बाळ. हळदी पराईस त्याचा पिवळा बाई वाण, हळदी पराईस त्याचा पिवळा बाई वाण. श्री स्वामी समर्थ.